महाला मजाव शब्द आला. भीती या भयाला या झोपडीत माझ्या. महाली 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 मऊ बिछाने, कंदील श्यामदाने. आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी, येता तरी, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहुनी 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 सौख्य माते, देवेंद्र तो हिला दे. शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली. ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. तर मित्रांनो, या कवितेचे आपण आता भावार्थ जाणून घेऊयात. मी तुम्हाला या ओळींचे अर्थ विचारणार आहे. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली माझ्या या झोपडीत. तर तुकडोजी महाराजांना हे सांगायचं आहे की राजा राजवाड्यामध्ये राहतो, महलामध्ये राहतो, म्हणून त्याला खूप जास्त सुख मिळत असेल. पण सर्वसामान्य लोकांना असे वाटते की कोणत्याही सुखाची कमतरता तिथे नसते. आणि सर्वसामान्य लोकांना असेही वाटते की राजासारखा सुखी मनुष्य दुसरा कोणीही नसतो. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात की तसं काहीही नाहीये. जी सुख महलामध्ये राजाला मिळतात ती सुख सर्वसामान्य एका झोपडीतही मिळू शकतात. महलाबद्दल कुठलंही आकर्षण राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांना महलाबद्दल कुठलंही आकर्षण वाटत नाही, यांच्यात काय फरक वाटत नाही. आणि माझी झोपडी जरी असली तरी ती राजवाड्यापेक्षा कमीही नाही, या राजवाड्यापेक्षा कमीही नाही आणि या झोपडीत मी राहू शकतो असे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांना वाटते. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. अंगणातल्या जमिनीवर आरामात झोपण्याचे, निरात्री आकाशातील चांदण्याकडे पाहत, ताऱ्यांकडे पाहत सुख फक्त झोपडीतच मिळते. देवाचे भजन करत, नामस्मरण नेहमी गात या झोपडीत मी आनंदाने राहतो असे श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना सांगायचे आहे. पहाऱ्या आणि तिजोऱ्या त्यांतून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. तिजोऱ्या म्हणजे आताच्या काळात कपाट होय.
सांग ना, डार्केस्ट इव्हिनिंग म्हणजे? ही घनदाट वनराई कोणाची आहे आणि ही मनोहर आहे? कवी तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये म्हणतात, तू दुसरा नको पाहू. तिचे सौंदर्य जणू मनाला भुरळ घालते. सम मिस्टेक्स, काही काळ तिथे रेंगाळावेसे असे वाटते. मऊ बर्फात कवींना तिथे थांबावेसे असे वाटत आहे. The woods and lovely, dark and deep, but I have promised to keep and means to go before I sleep and means to go before I sleep. अशा लोभी क्षणांची आणि मनोहर वनराईची आठवण कायम राहील असं कवी म्हणताय. आणि या कवितेचा एकच उद्देश आहे की आपल्या जीवनामध्ये तिथंच नाही थांबायचं आहे, की पुढे बी जायचं आहे. तेवढंच नाही, तिथे जर आता कवी त्याच ठिकाणी थांबले असते, तिथलाच आनंद घेतला असता, तर पुढच्या जीवनाचा आनंद नाही घेता आला असता. Picnic recently. Who are you? तुमच्यासोबत कोण कोण होतं?
हात वरती करून उत्तर द्यायचं असतं.
What games, food, sing did you enjoy there? तुम्ही कोणत्या प्रकारचे खेळ खेळले, गाणे म्हटले? सांगायचं सांगायचं. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या सहलीहून घरी यायचे, तुम्हाला त्यावेळेस कसं वाटायचं? प्रियंका, आन्सर द्यायचं.
Ma'am,
हा.
आम्ही funny songs and funny games playing from picnic, and after that come back to home very sad.
तुम्ही घरी येताना असं तुमच्या पिकनिकच्या काही गप्पा कोणाला शेअर केल्या का?
Yes. Mothers, fathers and friends.
तर हार्नेस बेल म्हणजे काय सांगितलंय कवीने?
टीचर, ते अंगाई गीत आहे का?
हो. कुठलं ते ना?
ते हो.
अंगाई गीत.
टीचर, तो शब्द पाळणा आहे ना?
हा.
पाळणा आहे ना तो शब्द?
हा ना.
हो.
सील म्हणजे? सील म्हणजे
शिमला.
पिंक विटेन म्हणजे?
नाही शिकवलेलं.
हा.
शिकवलं नाही आम्हाला.
आतून गुलाबी.
गुलाबी. Right teacher, pink.
शांत बसायचे.
टीचर, ते विथिनच्या स्पेलिंग मध्ये DH आहे का?
हा.
हा, टी आहे ना?
THIN. Chanderi. Chanderi.
Teacher side. Teacher side.
थांबा.
Teacher side.
Teacher side द्या.
Teacher side. Teacher side. Teacher side.